तर तुमच्या ताटात काय येईल? सॉफ्टवेअर की सिम कार्ड? साहेब, शेतकऱ्याला तुमची सहानुभूती नकोय, त्याला हक्क हवाय. त्याला भीक नकोय, घामाचं मोल हवाय. जगाचा पोशिंदा आज फक्त फोटोपुरता उरलाय. जर तुम्हाला वाटत की ही परिस्थिती बदलली पाहिजे, तर फक्त व्हिडिओ बघू नका, शेतकऱ्याचा सन्मान करायला शिका. हा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचो न पोहोचो, पण प्रत्येक माणसाच्या काळजापर्यंत पोहोचलाच पाहिजे.
एका हॉटेलमध्ये पाचशे रुपयांचं बिल देताना आपण विचार करत नाही, पण कडक उन्हात राबणाऱ्या शेतकऱ्याच्या भाजीला दोन रुपये कमी करण्यासाठी आपण दहा मिनिटं भांडतो.
एका चिप्सच्या पाकिटासाठी वीस रुपये मोजताना कुणी घासाघीस करत नाही, पण दहा रुपयांच्या कोथिंबीर जुडीसाठी शेतकऱ्याचं रक्त आटलं हे कुणालाच दिसत नाही. लोकांना वाटत पाऊस पडला की शेतकरी राजा झाला. अरे, पण पाऊस जास्त झाला तर पीक जातं, कमी झाला तरी पीक जातं आणि पीक चांगलं आलं तर भाव पडतो. निसर्गाशी झुंज देऊन वाघ बनलेला हा गडी मार्केटच्या गेटवर मात्र हताश होऊन उभा असतो. कंपनीत बनणाऱ्या खिळ्याची किंमत मालक ठरवतो, पण रात्रंदिवस राबणाऱ्या बापाच्या मालाची किंमत दलाल ठरवतो. शेठ, तुमचा शर्ट घाण झाला तर तुम्ही तो धुता, पण तो शर्ट ज्या कापसापासून बनलाय ना, तो पिकवताना माझ्या बापाचं आयुष्य मातीमोल झालंय. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, जगाचे सगळे कारखाने बंद पडले तरी जगता येईल, पण माझ्या बापाने नांगर टाकला ना, तर सोन्याची बिस्किटं खाऊन भूक भागणार नाही. बाजारचा नियम आहे, ज्याची वस्तू त्याची किंमत. पण माझ्या बापाचं नशीब बघा, राबतो हा, पिकवतो हा, पण किंमत मात्र एसीत बसलेला तिसराच माणूस ठरवतो. लोकांना वाटत पाऊस पडला की शेतकरी सुखात झोपतो, पण साहेब, जास्त पाऊस झाला की पीक सडण्याची भीती आणि नाही झाला तर जगण्याची भ्रांत. रात्रभर विहिरीच्या पाण्याला जागावं लागतं, तेव्हा कुठं सकाळी जगाच्या ताटात घास पडतो. पण जेव्हा हाच घास बाजारात जातो, तेव्हा दलाल म्हणतो, आज भाव कमी आहे, परवडत असेल तर टाकून जा. सगळे सण नगदी साजरे होतात, पोरांच्या शाळांची फी नगदी भरावी लागते, दवाखान्याचं बिल नगदी लागतं. मग फक्त माझ्या बापाच्या कष्टाचं मोल उधारीवर का? जगाचा पोशिंदा म्हणता ना, मग पोशिंद्याच्या लेकीचं लग्न हुंड्यापायी का अडकतं आणि पोराचं शिक्षण कर्जापायी का थांबतं? शेती हा धंदा नाही, ते ते आमचं आयुष्य आहे. आम्ही जगाचं पोट भरतोय, कोणावर उपकार करत नाही. पण लक्षात ठेवा, जर पोशिंदा खचला तर तुमची श्रीमंती तुमच्या ताटातली भूक भागू शकणार नाही. हा आवाज तुमच्या घरापर्यंत पोहोचला असेल तर शेतकऱ्याच्या सन्मानासाठी तो अजून पुढे पोहोचवा. सोनं खाऊन पोट भरत नाही आणि कागदाच्या नोटांनी भूक भागत नाही. हे जग विसरत चाललंय की ज्या दिवशी शेतकरी नांगर टाकेल, त्या दिवशी तुमच्या करोडोंच्या संपत्तीची किंमत कवडी मोल होईल. शहरातल्या एसी केबिनमध्ये बसून इकॉनॉमिक्स शिकवणं सोपं आहे साहेब, पण पण भर दुपारी चाळीस डिग्री तापमानात अनवाणी पायाने चिखल तुडवणं काय असतं हे फक्त माझ्या बापाला ठाऊक. संडे एन्जॉय करता, माझा बाप पावसाची क्रेडिबिलिटी चेक करतो. तुमच्यासाठी पाऊस म्हणजे रोमांस, आमच्यासाठी तो जीवन मरणाचा प्रश्न असतो. आज प्रत्येक बाप आपल्या मुलाला म्हणतोय, शिका आणि शहरात जा, शेती नको. विचार करा, जर उद्या प्रत्येकानं शेती सोडली तर तुमच्या ताटात काय येईल? सॉफ्टवेअर की सिम कार्ड?
साहेब, शेतकऱ्याला तुमची सहानुभूती नकोय, त्याला हक्क हवाय. त्याला भीक नकोय, घामाचं मोल हवाय. जगाचा पोशिंदा आज फक्त फोटोपुरता उरलाय. जर तुम्हाला वाटत की ही परिस्थिती बदलली पाहिजे, तर फक्त व्हिडिओ बघू नका, शेतकऱ्याचा सन्मान करायला शिका. हा आवाज मंत्रालयापर्यंत पोहोचो न पोहोचो, पण प्रत्येक माणसाच्या काळजापर्यंत पोहोचलाच पाहिजे. शेअर करा आणि साथ द्या. लोकांना वाटत शेतकरी थकलाय, शेतकरी हरलाय, पण लक्षात ठेवा, वाघ जखमी झाला तरी त्याची डरकाळी थांबत नाही. आम्ही मातीशी इमान राखणारी माणसं आहोत. जगाला झुकवणारी नाही, तर जगाला जेवू घालणारी माणसं आहोत. आमच्या कष्टाची किंमत लावणाऱ्यांनो,
एकदा निसर्गाच्या कोपापुढे उभं राहून बघा. आम्ही कर्जाच्या ओझ्याखाली दबलो असू, पण मनानं आजही आम्ही राजेच आहोत, कारण आमची संपत्ती बँकांमध्ये नाही,
तर ह्या काळ्या आईच्या कुशीत आहे. आम्ही मातीतून सोनं उगवतो, तुम्ही फक्त त्या सोन्याचं दागिने बनवता. आज शेतीवर संकट आलं की लोक म्हणतात, दुसरा व्यवसाय करा.